नमस्कार मंडळी, आज आपण जर्मन भाषेत आपत्कालीन परिस्थितीत मदत कशी मागावी हे शिकणार आहोत. जेव्हा तुम्हाला तातडीने मदतीची गरज भासते तेव्हा Ich brauche Hilfe म्हणजेच मला मदत हवी आहे असे म्हणा. कल्पना करा, तुम्ही एका अनोळखी शहरात आहात आणि अचानक तुमची तब्येत बिघडली, तेव्हा Ich brauche Hilfe असे ओरडून तुम्ही लक्ष वेधून घेऊ शकता. जर परिस्थिती खरोखरच गंभीर असेल तर es ist म्हणजे हे गंभीर आहे असे सांगा. उदाहरणार्थ, Es ist ich habe Geschmerzen. याचा अर्थ हे गंभीर आहे, मला दुखापत झाली आहे. वैद्यकीय मदतीसाठी Ich brauche einen Arzt म्हणजेच मला डॉक्टरची गरज आहे हे वाक्य उपयोगी पडेल. समजा तुम्हाला एका अपघातातून बाहेर काढायचे आहे तर तुम्ही Ich brauche einen Arzt असे लगेच सांगू शकता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे नम्रपणे मदत मागण्यासाठी Bitte helfen Sie mir म्हणजेच कृपया मला मदत करा असे म्हणा. यामुळे समोरची व्यक्ती तुमच्या मदतीसाठी त्वरित पुढे येईल. या नवीन वाक्यांशांनी तुम्ही जर्मन भाषेत आपत्कालीन परिस्थितीत नक्कीच बोलू शकाल.